नऊ ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन दोन हजार चोवीस.
शंभर पेक्षा अधिक डेव्हलपर्स, दोनशे वीस पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि दोन हजार पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन दोन हजार चोवीस मध्ये.
नऊ ते बारा फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
ठीक आहे, आजकाल राजकारणाची पद्धतच झाली, कोण कुणाला सोडतो काय, आणि त्याबद्दल मी आजच्या गाडीला विशेष कमेंट नाही करणार, तुम्हाला भेटून मी सांगेन. तर चाललेच आहे ना, त्याला काय आता तुम्हीच सांगायचं, कुणाला काय याचा मागमूस लागतो की नाही मला माहीत नाही, पण ते एक
तुम्ही क्लिअर बोल क्लिअर बोलत नाही तुम्ही.
नाही नाही आता क्लिअर काय बोलायचं, सगळेच राजकीय पक्ष हे करत आहेत, आता त्याला
काय ही पद्धत राजकारण
राजकारण आता फक्त वेगळी कलाटणी घेतली आहे. जनतेचा हित, समाजाचं हित हे आता बऱ्यापैकी लोक विसरलेले आहेत आणि सुधरेल, बरोबर होईल असं मला वाटतं.
स्पष्ट बोलत नाही तुम्ही, घाबरताय काय? स्पष्ट बोलायला काय?
नाही नाही, ह्या तो विषय आता पत्रकार नाही आता
नाही नाही, म्हणूनच विचारलं तुम्हाला, राजकीय प्रश्न आहे.
नाही, म्हणून काय आहे की ह्याच्याबद्दल आपण परत एकदा भेटू तर सर्व विषयावर.
ठीक आहे.